तू मरापेक्षा एखाद्याने मारून टाक ना एखादा आमदार जरी कापला ना आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही पण हे जात मरतोय जाऊन बसलं तरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायच कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन काय फरक आहे मेल्यापेक्षा परवर्तनिक आहे हा धिंगाणा जर सुरू केला ना कपड़े का तर सांगतोय काय पाहतोय सरकार एक तो अक्कल द्याव कुणाले करावं कुणाला आमच्या परवडत नाही तो आम्ही थोडस बाजून गेलो म्हणून आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही एकटा लढले आमचे केदारजी लढले तर त्याला सपोर्ट पाहिजे रे काय होतं या आत्ताची लढाई नेहमी मागव पण जातीच्या लढाया मोठ्या झाल्या आरक्षणाची लढाई किती मोठी होत चालली किती मोठी होतय मी सगळा हिशोब काढला येणाऱ्या वीस ते तीस वर्षात चार लाख जागा निघणार सरकारी जागा चार लाख आमची आत्ताची लोकसंख्या अठरा कोटी आहे आता अठरा कोटीमध्ये चार लाख त्याच्यातले सात कोटी परिवार पंधराशे कुटुंब माग एकजण लाख नाही एक्या तीस वर्षात आरक्षण असलं पाहिजे त्याच्याबद्दल दुमत नाहीये पण आरक्षणामधला ना एकंदरीत सूत्र जर पाहिलं माझ्या शिक्षण सगळ्याला फ्री करून टाका मग नोकरीचा भानगड तर हे जे आहे आपण पंधराशे मागे एक जण नोकरीवर लागत असत आणि त्याच्यासाठी एवढी मोठी संख्या जमा होत असत माझ्या जर कापसाले पंधरा हजार रुपये भाग भेटला सोयाबीन दहा हजारावर गेली तूर बारा हजारावर विकली तर आम्हीच तर नोकरीवर ठेवतो लोक आमच्या तेवढी ताकद आहे आम्ही मेलो भावात आणि भांडतो या आरक्षणासाठी या सगळ्या प्रश्नाचे उत्तर काय आहे भाव आरक्षणामध्ये एका घरा गावातले पंधरा जण सुखी होऊ शकत मान्य ते पाहिजे पण जर भाव भेटला तर अक्क गाव सुखी होते का नाही होत अरे होणार का नाही होणार अक्कल कोणी द्यावं तुम्हाला जातीच्या राजकारणात राजकारण फार व्यवस्थित मग या सगळ्या थोराच्या मागे तुम्ही जात लावत असाल तर तुमच्या सारखे नालायक कोणी नाही तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये बाबासाहेबांच्या लावले तर वेगळे शिवाजी महाराजांचे लावले वेगळे महात्मा फुलांचे लागले पोस्टर लावून गर्दी जमा होत रे काय होणार आहे एवढे मोठे माणसं जातीच्या एवढूश्या पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही आणि हे त्याच कारण सुरू झालं आमच्या मनाच मराचं कारण तुम्ही आहे सरकार नाही आहे सरकार तर एका दिवसात तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना अव आमची संख्या सात कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची शेतमजुराची राहणार राहणाऱ्याची चार ते पाच कोटीवर आम्ही अर्धे काय एक कोटी जरी जमा झाली ना भाऊ जागाने <laughs> सापडत इतके पॅन भरण पण ते माहित आहे का बच्चूकडून किती काही गुंबला हे जाती त्या टपल्याशिवाय राह नाही आता जाती जातीची स्पर्धा एवढी झाली का आता तेल इतकं हिरवं दिसून आलं तर आपलं राजकारणच जमते तुम्ही मरासाह या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला तुम्ही ना जाती धर्मात काय असाल पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आणि ते जगणं सुरू केलं तर हे विषय कथन होऊन सहा हजार रुपये क्विंटल कापूस विकायला लागतं राव अकरा हजार रुपये किंटलची शिफारस झाली अकरा हजार रुपये राज्य सरकारनं शिफारस केली मीने केली शिफारस राज्य सरकारनं शिफारस केली अकरा हजार रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे पंधरा टक्के नाव भेटला दिवाळी गेल्यावर कपडे येत नाही ही अशी सगळी अवस्था आहे जो कापूस विकवते त्याच्याच घरी कपडे मात्र महाग नसत आणि जो कापूस विकत नाही ज्याला लुटत त्याचे कपडे मात्र कोटात घेऊन फिरत एकडे आणि म्हणून ही जी व्यवस्था आहे ही बदलू हा आत्मविश्वास आहे मला पूर्ण विश्वास आहे का माझा शेतकरी जेव्हा चिकाटीनं एकत्र उभा राहील तेव्हा पहा आत्ता पंजाबच्या शेतकऱ्याचं नव्वद टक्के माल खरेदी होतो हमी भावात नव्वद टक्के अजून सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही कदाचित ते सुरू झाले असते तर आमचे भाव सोयाबीनचे वाढले असते सुरू करायला तयार नाही आहे आणि कोणी बोलायला तयार नाही काचा सी तेच प्रॉब्लेम आहे वाले आम्ही पाहिजोय अजून सुरू झाले नाही आणि अजूनही आम्ही सांगतोय का या दोन तीन दिवसात दिवाळीचे दोन तीन सुट्ट्या झाल्यानंतर जास्तीत जास्त आमच्या आंदोलनाच्या अगोदर ते केंद्र जर सुरू झाले नाही तर सरळ सरळ पालकमंत्र्याच्या घरावर घेरा टाकता पाहिजे एकत्र झालो पाहिजे ते जर जमलं तर हे जमतोय आपली तयारी आहे का सगळ्यांची लढाव का आम्ही का राहू द्या जातीचं घ्याव अंगावर अरे लढायचं का रे लढायचं जोऱ्याला नारा द्या द्यावा आता ते तीनशे राहिल्यावर काय करणार आहे मागणी घ्याव काय करावं लढाले तीनशे तीनशे साठ दिवस आहे अडीचशे दिवस काम करतो शेतात आपण फार मेहनत घेतो पण त्या शेताच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर पंधरा दिवस रस्त्यावर यायला तरी जमते का पंधरा दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची वन पर्सेंट आंदोलनात मेहनत मत मतं मागले नाही आहे ना। तो काही धोक्यात घेऊन का बिलकुल नाही आज तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असतं गुवाहाटी गुवाहाटी एवढं नाव बदनाम केलं तर जसा काही सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला पण हे तुम्हाला माहित नाही त्या एका जाण्यामुळं माझ्या जा दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण आज अडीच हजार रुपये महिना आहे पैशाची लढाई धर्मभेद और जातीभेद की नाही आहे या अर्थभेद की लढाई पैशासाठी लढावं हो लागणार आहे पैसा आहे तो सबकुच आहे सब सगळं येतं आता पैशात काही कमी नाही पडत मग आमचाही बंगला होईल आमची गाडी होईल पण ते पैशाची लढाई लढवा लागेल आम्ही पैशाची लढाई जिंकलो आहे दिव्यांगांची सात दिवस उपोषणाला बसलोय आणि सात दिवसानंतर जेव्हा सहाशे रुपये महिना होता त्या दिव्यांगांचा तेव्हापासून लढतोय हजार केला पंधराशे केला दोनशे गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी मला आमदार म्हणायचे तू काय यांच्यासाठी लढतोय हे ग्रामपंचायत सदस्य निवडण्याची ताकद नाही राजकीय आणि आणि कशाने लढायचंय म्हणलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे काही काम आशीर्वादासाठी करता आले पाहिजे ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो ही तुम्ही समजून घ्या ह्या पैशाच्या लढाई जात पात धर्म पंत पार्टी मदत आणू नका हो शेतकरी म्हणून लढा एवढीच विनंती करतोय सात लाख करोड तेलंगणाचं बजेट सा आज साडेतीन लाख कोटीच आणि तेलंगणानं शेतकऱ्यासाठी पैसे ठेवले पंचेचाळीस हजार कोटी तिथल्या धान आम्ही तिथल्या धान उत्पादक तिथलं सोयाबीन उत्पादक तिथला कापूस उत्पादक आले एक नागं पाच हजार देतो गारपीट ये नाही यो काही नव्हतर भावांतर योजना पाच हजार रुपये देते आणि आपलं सरकार काय देऊन राहिलंय म्हणजे दिवाळी चांगली करू दिवाळी अंधारात नाही केली पाहिजे अभे साल्या आमचं आयुष्य अंधारात चाललं तू काय दिवाळी चांगली करणार आहे आणि पाच हजारांना दिवाळी चांगली होणार आहे खरे तुम्ही साल्या दोन दोन लाखाचे फटाके फोडणार आम्हाला पाच हजारात समाधान करणार एवढे एवढे आहे का आम्ही मारा तुमच्या एका गावच एका गावच नुकसान एका एकरा कापसाले हजार तुम्हाला कमी भेटले पाच हजार एका क्विंटल कमी एका क्विंटलला माग आणि पंधराशे बहिणीला गेले म्हणजे तुमच्यातून लुटले अर्धे बहिणीने पाठवले अर्धे आले न खिशात ठेवले आता पाच हजार रुपये पर क्विंटल नुकसान झालं एकरी जर आठ क्विंटल पकडला तर चाळीस हजाराचं नुकसान एका एकर वाल्या शेतकऱ्याचं आहे पुरा गावात जर दोन हजार एकर जमीन असेल तर चार दोन तुम्ही ऐंशी कोटीचं नुकसान आहे आणि तो कुठे जर इथं काय म्हणते एखाद्या पन्नास लाख रुपये टाकले आणि भूमिपूजनले आला ना तर तुम्ही डमरू वाजून तयार आहे स्वागत करा हे सगळं गणित असच आहे म्हणजे दोन तुमच्या गावाला ऐंशी कोटीनं फक्त कापसामध्ये लुटलं आणि पन्नास लाखासाठी जर भूमिपूजन कराले तुम्ही डमरू वाजवत असा तर डमरू करा हे बोलाय कर, तर गावाचे आहे ना हे पार्टीचे गुलाम बसले झेंडा घेऊन बसले पाप मेला तरी बेहत्तर पण नेता जिवंत राहायला पाहिजे